चला आता Authentic छोले खाण्यासाठी आपल्याला दिल्ली किंवा अमृतसरला जायची गरज नाही बरं का. आपण आपल्याच किचनमध्ये परफेक्ट छोले कसे बनवायचे ते आज बघूया. तर माझ्याकडे छोले आहेत जे मी सात आठ तास छान पाण्यामध्ये भिजत ठेवले होते आणि व्यवस्थित भिजल्यामुळे तुम्ही पाहू शकता की ते छान म्हणजे फुलले ते आणि त्यामुळे छान शिजले जातात, कच्चे राहत नाहीत. तर आपण हे छोले आता शिजवून घेणार आहोत. तर मी कुकर घेतला आहे आणि कुकरमध्ये आपण छोले टाकून घेऊया. आणि हे छोले शिजवतानाच आपण काही बेसिक मसाले वापरायचे आहेत. तर त्यामध्ये आपण एक अर्धा चमचा मीठ टाकून घेऊया आणि हे छोले छान शिज शिजण्यासाठी आणि त्याला छान स्ट्रक्चर येण्यासाठी आपण अर्धा चमचा खायचा सोडा वापरायचा आहे. आणि आता आपण हे यामध्ये काही खडे मसाले वापरायचे आहेत, पण ते डायरेक्ट न टाकता अशा एखाद्या स्ट्रेनरमध्ये किंवा तुम्ही एखादी कापडाची पोटली करून त्यामध्ये खडे मसाले टाकू शकता. तर माझ्याकडे हा स्ट्रेनर अवेलेबल आहे म्हणून मी यामध्ये टाकले मी दालचिनी, चार पाच लवंगा टाकल्या आहेत, त्यामध्ये छोटी वेलची टाकूया, चक्री फूल जे असतं आपण ते तोडून टाकले, काही मिरी टाकूया थोड्याशा, एक चार पाच मिरी टाकूया, त्याचबरोबर लवंगा टाकूया थोड्याशा. आपण छोटी वेलची पण मायामध्ये वापरायची आहे. हे तमालपत्र आहेत जे आपण डायरेक्टली त्यामध्ये टाकू कुकरमध्ये, जे आपण नंतर इझिली काढून घेऊ शकतो. आणि आपण यामध्ये आता कसुरी मेथी पण घालून घेऊया. कसुरी मेथीचा एक वेगळा छान फ्लेवर येतो छोले करताना. आता यामध्ये आपल्याला कलर आणि एक फ्लेवर ॲड करण्यासाठी अजून एक गोष्ट आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे, ती म्हणजे एक चमचा आपण चहापूड वापरणार आहोत, जे आपण ह्या स्ट्रेनरमध्येच घालून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता आता स्ट्रेनर आता व्यवस्थित फिट झाला आहे. आणि आता आपण हा लॉक करूया व्यवस्थित, म्हणजे यातले जे काही खडे मसाले आहेत किंवा ही चहापूड वगैरे छोल्यांमध्ये मिक्स नको व्हायला. आणि आता हे आपण कुकरमध्ये ठेवूया. आणि आता यामध्ये आता आपण पाणी ॲड करून घेऊया. पाणी साधारण एवढंच घालायचं की छोल्याच्या वरती यायला पाहिजे, म्हणजे छान व्यवस्थित बुडले पाहिजेत. आणि त्यामध्येच आपल्याला छान व्यवस्थित शिजवून घ्यायचे छोले, छान मऊ होईपर्यंत कुकरच्या किमान चार ते पाच शिट्ट्या करून घ्या. कुकर लावून घेऊया आपण.
आता कुकरवर गॅसवर ठेवून आपल्याला साधारण तीन ते चार शिट्ट्या व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत, म्हणजे छोले छान शिजतील. तोपर्यंत आपण ग्रेव्हीची तयारी करून घेऊया. तर मी कढईमध्ये तेल टाकून घेते. तेल व्यवस्थित गरम व्हायला पाहिजे. यामध्ये एक चमचा आपण ओवा टाकलाय. ओवा पचण्यासाठी चांगला असतो आणि ह्याचा एक फ्लेवर पण छान येतो. तर ओवा छान फ्राय झाला आहे त्यामध्ये, तर आपण जिरे टाकूया. जिरे पण छान फुललेत. आता यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेले एक चार कांदे वापरायचे, जे मी कांदे यामध्ये टाकून घेते आता. आणि आपल्याला कांदे खूप छान असे गोल्डन कलरवर भाजून घ्यायचे आहेत. यामध्ये थोडासा वेळ जाऊ शकतो, पण कांदे जेवढे छान भाजले जाणार तेवढे त्या छोल्याच्या ग्रेव्हीला स्ट्रक्चर छान येतं आणि खूप सुंदर होते. आपल्याला अक्षरशः दिल्लीच्या काय म्हणू दिल्लीची टेस्ट येईल ह्या छोल्यांना, एवढे सुंदर छोले तयार होतात. तर हे कांदे व्यवस्थित आपण भाजून घेऊया. तुम्ही पाहू शकता कांदा छान मऊ होत आला आहे आणि त्याचा कलर बदलला आहे. तर ह्यामध्ये मी टाकले बारीक चिरलेली मिरची आणि साधारण मोठे दोन चमचा आले लसूण पेस्ट. आता आपण अजून एक दोन मिनटं आपण हे परतून घेऊया, म्हणजे आले लसूण पेस्टचा जो कच्चेपणा आहे तो कमी होईल आणि आपला हा मसाला जर जे काही व्यवस्थित भाजून तयार होईल. आणि तुम्ही पाहू शकता किती छान याला स्ट्रेक्चर आले आणि थोडासा कॅरमलाइज होतो कांदा. त्या स्टेजला आता आपण ह्यामध्ये बाकीचे मसाले टाकून घेऊया. हळद टाकली एक चमचा, मी अर्धा चमचा, त्यामध्ये एक चमचा लाल तिखट टाकले, त्याचबरोबर एक चमचा धने जिरे पूड टाकली आहे. आता यामध्ये आपण रेडीमेड CholeMasala वापरतोय, तो साधारण एक दोन चमचे आपण वापरणार आहोत. आणि हे सुके मसाले थोडेसे एक दोन मिनटं परतून घेऊया. आणि यामध्ये आपण टोमॅटोची जी प्युरी केली ती टाकूया. साधारण तीन ते चार टोमॅटोची प्युरी आहे ही, जी यामध्ये आपण घालून घेऊया आणि व्यवस्थित परतवूया. आता हा मसाला या स्टेजपर्यंत आपल्याला परतायचा की ह्याचं तेल सेपरेट झालं पाहिजे, त्या स्टेजपर्यंत व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे, म्हणजे सगळ्या मसाल्यांचा कच्चेपणा कमी होतो. ह्यातले खडे मसाले किंवा जे पावडर मसाले आहेत ते व्यवस्थित भाजले जातात आणि खूप सुंदर त्याचं एक स्ट्रक्चर येत मिळतं. तुम्ही पाहू शकता मसाला खूप छान परतत आला आहे. आता मी यामध्ये टाकली एक दीड चमचा आमचूर पावडर, ज्यामुळे एक छान काय म्हणू आंबट अशी टेस्ट येते आणि खूप सुंदर टेस्ट लागते त्याची. आणि आता एक दोन मिनटं अजून एकदा आपण परतवून घेऊया. आणि आपले छोले बघा काय छान शिजले गेलेत, छान त्याला असा ब्लॅक कलर आला, म्हणजे खूप सुंदर दिसतात पण आणि लागतात पण खूप सुंदर. तर आपण हे छोले यामध्ये टाकून घेऊया आणि साधारण अजून एक पाच मिनटं आपण तेलावर हे व्यवस्थित परतवून घेऊया, ज्याने हे मसाले खूप छान त्यामध्ये कोट होतात. आणि ह्यामध्ये आपण हे पाणी टाकायचं आहे, थोडी ग्रेव्ही स्ट्रक्चर आपल्याला येण्यासाठी.
आणि आता ही व्यवस्थित उकळवू देऊया आपण मसाल्यांबरोबर. त्यामध्ये मी मीठ ॲड केलं आहे, पण मीठ टाकताना थोडी काळजी घ्यायची, कारण जेव्हा आपण छोले शिजवले तेव्हा आपण थोडंसं मीठ ॲड केलं होतं. तर तुमच्या अंदाजाने आणि चवीप्रमाणे तुम्ही मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर छोले बघू शकता तुम्ही किती छान शिजलेत आणि इतका छान सुवास पसरला किचनमध्ये. तुम्ही एकदा नक्की करून बघा ही रेसिपी, तुम्हाला प्रचंड आवडेल. आणि बाहेर जाऊन किंवा हॉटेलमध्ये जाऊन छोलेपुरी खाण्यापेक्षा तुम्ही घरातच ही गोष्ट ट्राय करू शकता. तर आपले छोले छान शिजल्यानंतर मी हे वरून ना तूप काढून टाकलं आहे. याने काय होतं, एक छान फ्लेवर येतो ह्याला आणि खाताना पण एक ना वेगळी टेस्ट तुपाची जाणवते आपल्याला, खूप सुंदर लागतं. आणि यामध्ये आपण कोथिंबीर टाकूया. आणि ह्यामध्ये आणखीन एक गोष्ट आपल्याला ॲड करायची ते म्हणजे हे आल्याचे जे तुकडे आहेत उभे उभे काप केलेले ते ते टाकूया. आणि तुम्ही मला सांगा ही रेसिपी कशी झाली. खूप सुंदर लागते, खूप छान आणि टेस्टी रेसिपी आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आवडली तर मला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.